सर्वांना मनपूर्वक नमस्कार. आजही गावागावात, खेड्याखेड्यात जर तुम्ही गेलात तर आजही सकाळ संध्याकाळ अभंग हे गायले जातात, भजनही होत असतात आणि ही भजनं ज्यांच्या ज्यांच्या कानावर पडत असतात त्या सगळ्यांवर प्रत्यक्षरित्या असू देत किंवा अप्रत्यक्षरित्या असू देत त्याचा प्रभाव हा पडतच असतो. आणि लहानपणापासूनच माझ्यावर सुद्धा पडलेला तो प्रभाव आणि त्या प्रभावातनच माझ्या आत्ता ओठी येणारे जनाबाईंच्या ओळी, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, ज्ञान हो मुढा अतिमूर्ख त्या दगडा, वाचीन जो कोणी जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी. म्हणजे संत जनाबाई ज्ञानेश्वरी वाचनाचं महत्व सांगतात आणि त्या काय म्हणतात की मूर्खातल्या मूर्ख माणसाला सुद्धा ज्ञान मिळेल ज्ञानेश्वरीमधून. आणि याच ज्ञानेश्वरीमधून सर्वव्यापी वाचनावर जडलेलं माझं प्रेम आणि त्या प्रेमाचं झालेलं वेड. अर्थातच स्पर्धक क्रमांक सव्वीस आज तुमच्या समोर विषय चिंततीये मी आणि माझं वाचन प्रेम. परीक्षक महोदय, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले होते की शब्दात इतकी ताकद आहे की सिंहाच्या छाव्याला सुद्धा बंडखोर करू शकते. आणि म्हणूनच इंग्रजांना सगळ्यात जास्त भीती ती कशाची होती तर ती स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या लेखणीची. आणि म्हणून त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या पुस्तकांवर बंदी घातली, त्यांची सगळी पत्र जप्त केली, पण त्यांचे विचार हे जे होते किंवा त्यांचे विचार जे होते ते अग्नीसारखे पसरतच जात होते. कारण वाचनातनं पेटलेले विचार हे कोणत्याही बेडीने थांबवता येत नसतात. आणि म्हणूनच माझ्यासारखे विद्यार्थी आज वाचनाकडे फक्त छंद म्हणून बघत नाही, तर आम्हाला ते आमचं शस्त्र वाटतं, आमच्या विचारांची शस्त्रसज्जता आम्हाला वाटतं. कारण काळकोठडीमध्ये असताना सुद्धा अंदमानात स्वातंत्र्यवीर सावरकर दगडावर कविता कोरायचे, मनात इतिहास कोरायचे, दगडावर कविता कोरायचे, मनात इतिहास कोरायचे आणि एक विचार पेटवता आणि जागा ठेवायचे. एक पुस्तक होतं, एक पुस्तक होतं ज्याने अख्खं ब्रिटिश सरकारच हादरवून टाकलं होतं आणि ते पुस्तक होतं अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर आणि त्याचे लेखक होते अर्थातच स्वातंत्र्यवीर सावरकर. जे वाचल्याने अनेक मनं पेटली गेली, अनेक विचार जागे झाले आणि त्यातून जन्माला आली ती नवीन क्रांती. आणि म्हणूनच इंग्रजांनी त्याच्यावर बंदी घातली आणि म्हणूनच त्यांना सुद्धा असं माहिती होतं की ज्या समाजामध्ये वाचनाचं स्वातंत्र्य आहे तो समाज कधीच कोणाचाच गुलाम होऊ शकत नाही. विषयात दिलेलं वाचन हे म्हणत असताना एका बाजूला हेच वाचन पेरतं आत्मज्ञान करण्याचं सामर्थ्य, हेच वाचन पेरतं आत्मिक सुख, हेच वाचन पेरतं सत्सद विवेक बुद्धी, विकृतीकडून प्रकृतीकडून विकृतीकडे न जाणारा एक समृद्ध माणूस. आणि दुसरीकडे हेच वाचन म्हणजे फक्त मुद्रित साहित्यापुरतं संकुचित नाहीये किंवा फक्त शब्दापुरतं मर्यादित नाहीये.
कारण जर मुद्रित साहित्यात जर असेल तर जिजाबाई साहेबांनी असं कोणतं ग्रंथ किंवा असं कोणतं मुद्रित साहित्य वाचलं असेल की त्यांनी त्यांच्या लेखावर एवढा मोठा संस्कार केला, किंवा ज्ञानेश्वर माऊलींनी असं कोणतं मुद्रित साहित्य वाचलं असेल की ज्यांच्या हातनं अवघ्या विश्वाला उपदेश करावा एवढा मोठा ग्रंथ लिहिला गेला. आज माझे आजोबा गावाकडं शेतकरी आहेत, शिकलेले नाहीयेत, पण त्यांनी उभ्या आयुष्यात काही वाचलेलंच नाहीये असं मी म्हणू शकते का? तर नाही. त्यांनी झाड वाचलं, त्यांनी डोंगर वाचले, त्यांनी दऱ्या वाचल्या, त्यांनी निसर्ग वाचला, त्यांनी आभाळ वाचलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा समाज. हा समाज जर एका वक्त्याने वाचला तर जन्माला येतो प्रबोधनकार. हाच समाज जेव्हा एक नेता वाचतो तेव्हा जन्माला येतो समाज सुधारक. आणि हाच समाज जेव्हा एक लेखक वाचतो तेव्हा गाव कुसाबाहेरच्या प्रत्येक दलित शोषितांच्या व्यथा समोर येतात ज्या अण्णाभाऊ साठेंनी मांडल्या. हा समाज जेव्हा दया पवार वाचतात तेव्हा डोळ्यातला मोतीबिंदू जसा गळून पडावा तसा समाजात पेरलेली जात ही गळून पडायला लागते आणि जन्माला येतं बलूत. हाच समाज जेव्हा लक्ष्मण माने वाचतात तेव्हा जन्माला येतो उपरा. आणि हाच समाज जेव्हा लक्ष्मण गायकवाड वाचतात तेव्हा जन्माला येतो उचल्या. म्हणजे वाचन हे फक्त मुद्रित साहित्य एवढ्यापुरतं मर्यादित नाहीये. आणि म्हणून आज सुद्धा आपल्या तरुण पिढीवर काय आक्षेप आहे की तरुण पिढी वाचतच नाही. पण हा आक्षेप असा मॉडिफाय करता येऊ शकतो की कदाचित तरुण पिढी हे मुद्रित साहित्य वाचत नाहीये, पण तरुण पिढी सोशल मीडिया सकट अशा अनेक शंभर गोष्टी वाचते. मुद्दा असा आहे की तुम्ही त्याचा विधायक वापर करताय की विघातक वापर करताय, पण हे सुद्धा तुम्ही काय वाचताय याच्यावरच अवलंबून आहे. ही झाली वाचनातून वाचनाची समजलेली एक बाजू. आणि दुसरी बाजू अशी, त्या बाजूमध्ये जेव्हा ग्रीक तत्वज्ञ सॉक्रेटिस असं म्हणतात की खरं शहाणपण म्हणजे काय, जेव्हा तुम्हाला तुमच्यातलं अज्ञान समजेल, आणि ह्याच विचारातून अनेक विचारवंत जन्माला येतात. दुसरीकडे जेव्हा टिळक म्हणतात की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, आणि याच्यातून जेव्हा तरुण पिढीचं सळसळतं रक्त बाहेर येतं, जेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकर स्वातंत्र्य समर लिहितात तेव्हा पेटून जी आग उठते, म्हणजेच काय, तलवारीपेक्षा तीक्ष्ण हे असतात शब्द. मग मुद्दा महत्वाचा असा आहे की माझ्या वाचनातून मी कोणते शब्द उचलते किंवा माझ्या वाचनातून मी कोणता पर्याय उचलणार, माझ्या वाचनातून मी कोणता विचार उचलणार आणि माझ्या सुपीक मनावर पेरणार, जेणेकरून पुढे जाऊन त्याच्यातून काय उगवणार हे निष्पन्न होईल. अनंत राऊत सुद्धा म्हणतात श्रोते हो की अशी अनेक मस्तक आहेत ती वाचून सुद्धा शून्य आहेत, का तर प्रत्येक मस्तकाचा आभाळ होऊ शकत नाही. म्हणजे निर्बुद्धपणे वाचणं आणि त्याचा काहीच उपयोग न करणं हे आपण वाचन नाही म्हणू शकत, किंवा हे तुमचं वाचनावरचं असलेलं प्रेम आपण म्हणू शकत नाही.
माऊली सुद्धा काय म्हणतात, तर माऊली सुद्धा वाचणाऱ्यांच्या एक कॅटेगरी निर्माण करतात, ज्याच्यामध्ये ते काय म्हणतात, आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकीये, म्हणजे जगातल्या सगळ्या यशस्वी लोकांची यादी काढा, त्यांच्यात दोनच गुणधर्म महत्वाचे आपल्याला दिसून येतात. पहिलं म्हणजे त्यांची चपळता किंवा त्यांच्यात जे असणारे काही झालं तरी मी ते करणार, आणि दुसरं म्हणजे वाचन. जे वाचनावरच त्यांचं पोट चालतंय, वाचनावरच जे उपजीविका करतात ते व्यक्तीच मुळात विशेष असतात. शेवटाकडे जाताना काय, तर वाचनाचा आनंद घेऊ परमानंद, यातूनच समाज समाज प्रबोधन होणार आहे आणि ते व्हावं एवढीच अपेक्षा. धन्यवाद.